सर्वांना बोलला तर कसं मी एक गँगस्टर होतो, पण कसे माझे जेव्हा एंट्रीला बघाल तर
आपल्या समाजातली नसलेली लोक आज आपल्या समाजामध्ये जुळतात, तर कुठेतरी यासाठी आपल्या जे मुंबईचे गाडा
मी पण त्याला तसा जीव लावतो म्हणून ते माझ्याजवळ आहेत. ड्रायव्हर बोलला तर माझा बादशाह आहे, वाघ आहे माझा. काय याच्यानंतर आता सोन्या आणि माझा छोटा दक्कन पळणार आहे.
पाहू
आणि माझा बैल रात्रीपासून खाना नव्हता घाला, आजारी होता तर शक्य नव्हतं आम्हाला. पण थोडासा हे होता का संतोष मामाची गाडी विजय होणार, पराभव नाही झाला संतोष मामाचा, त्याला शुभेच्छा देतो हरल्याबद्दल.
म्हणजे
पण
म्हणजे पुसेगावला आपला दख्खन दिसणार आहे.
छोटा दक्कन आणि मोठा पण दिसणार आहे, त्यामुळे आपल्या बक्षीसचा हे नाही, पण देवाच्या दर्शनासाठी एक आपण बैल हाकलू तिथे.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज RK group म्हणजे हा चर्चेत असणारा ग्रुप आणि आपल्या दावणीला खूप चांगली बैला घडतात, याच्या पहिले पण होती आणि याच्या पुढे पण असणार आहेत. आजच्या या मैदानामध्ये आपला छोटा दख्खन आणि मोठा दख्खन आलेला, तर काय झालं आजच्या लढती, काय झाल्या का?
आजच्या लढती झाल्या माझ्या छोटा दक्कनचा रात्री शर्यत जमली होती व्हॉट्सअपच्या माध्यमातून. आपले संतोष दादा भंडारी, म्हणजे मामाच बोलतो आम्ही त्याला, एडुसनवाले, त्यांचा छोटा कारगिल, त्याच्याशी आज शर्यत झाली, मी विजय झालो त्याच्यामध्ये.
हेडूच नाही. चांगला गुलाल घेतला. गाडी कशी पळाली आपण स्वतः बघितली,
गाडी चांगली पळाली माझी, कारण त्या गाडीला मारणं बोलला तर शक्य नव्हतं आम्हाला. पण थोडासा हे होता का संतोष मामाची गाडी विजय होणार, पण तरी पण आम्ही आणि माझा बैल रात्रीपासून खाना नव्हता घाला, आजारी होता, तरी पण निलेश शेठ माझं सर्व नियोजन आज करतो रुपेकर.
म्हणजे मनामध्ये धाकधूक होती.
तर कसं काय त्यांनी सांगितलं ना, बोलतो भाऊ शर्यत जमेली कॅन्सल कोणाही म्हणजे होणार नाही, कॅन्सल होणार नाही शर्यत.
म्हणजे अशा लढती ना प्रेक्षकांसाठी चांगले असतात आणि आपण गाडा मालकांना कुठेतरी समजूतपणा दाखवतात, चला खेळूया, कारण एकामेकाशी खेळणंच आहे. आता बैला पण चर्चेत येणारी सर्व काही बैला आहेत. आता कोणाचा कोणाचा एखादा पराभव किंवा एकाला गुलाल भेटणार आहे. गुलालाविषयी काय बोलायला, आपला गुलाल होतोय तो
गुलालाविषयी बोलला तर संतोष मामा बोलला तर आम्ही मामा बोलतो बोलला तर मामाच बोलणार ना, कारण तो जुना शेकडवाला, मी पण जुना शेकडवाला आहे. कारण गंगाराम शेठ आहेत आपले बोपरचे, संदीप शेठ आहेत, संदीप माले आपले अध्यक्ष आहे, त्यांचं माझं कसं घरोबा आहे पूर्ण. आणि संतोष मामाचा माझा मामा बोलतो म्हणजे माझा मी भाचा झालो त्याचा, म्हणजे मैत्रीपूर्ण शर्यत मी हाकलतो सर्वांशी.
आणि पाहिजेत पण अशा, कारण तेव्हाच मैदानं होतील.
हा.
आणि आज खुटारी गावाचं नाव ना खूप चर्चेत आहे, जसं आपल्या दावणीचा दख्खन, कुठारीकरांचा सोन्या, त्याच्यानंतर तो मथुर, खूप सारी बैला खुटारी गावाचं नाव करतात. कसं वाटतं आपल्याला पाहून?
याच्यानंतर आता सोन्या आणि माझा छोटा दक्कन पळणार आहे या दोन अड्ड्यांच्या नंतर.
म्हणजे आता तुम्ही नियोजन केलं म्हणजे छोटा दख्खन आणि सोन्या ही गाडी पळताना दिसेल,
ही गाडी घरची गाव म्हणजे गावची नाही, घरचीच गाडी आहे.
घरची गाडी म्हणजे घरचा साथ पळताना दिसेल, कारण कुठेतरी जे सोन्या आहे ना खूप जिद्दीचा बैल आहे आणि आपला दख्खन पण आता नवीनच आहे, पण कुठेतरी ही गाडी पण प्रेक्षकांना पाहायला आवडेल.
हो दिसतंय.
तर लवकरच दोन मैदानानंतर ती गाडी आपल्याला पाहायला मिळेल. आजच्या नियोजनाविषयी सांगा ना, आता दादांनी नियोजन केलं कसं काय आज?
निलेश भाऊ नियोजन जो करतो तो परफेक्ट असतो, कारण बघा एक बैल सांगून मामाशी शर्यत होती तर त्यानेच ते नियोजन केलं सर्व.
आणि पबजी यांचं आपले येलकुंदा भिवंडीचा जितू मानेरकर यांचा पबजी, त्यानेच पैरा केला होता आणि अचानक मध्ये आणून टाकला बैल. तर संतोष मामाचा म्हणजे पराभव नाही झाला संतोष मामाचा, त्याला शुभेच्छा देतो हरल्याबद्दल पण मी, आणि जिंकल्याबद्दल पण शुभेच्छा देतो त्याला मी.
आणि कारण ही चारही बैला होती तुमचीच होती तसं मानलं जाईल, कारण ना ड्रायव्हर तुम्ही बरोबर घेऊन येतात, कांच्या ड्रायव्हर विषयी काय बोलाल?
हो, चारी बैल होती. ड्रायव्हर बोलला तर माझा बादशाह आहे, वाघ आहे माझा, काय तो कधी हार नाही मानणार. गाडी त्याचा हाकलण्याची पद्धत आहे ना, हात चालतो ना, दुसऱ्या ड्रायव्हर तर 2 पटके तर याचे 10 पटके होतात.
आणि अतिशय म्हणजे नेहमी गुलालच झालंय.
तो त्याचा जन्म तिथं झालेला आहे. आणि माझा हा भरत एक चायनीज, याचा पण जन्म माझ्या घरी झालेला आहे.
<laughs>
काय हा माझा पोरगा आहे,
नक्कीच ना, कारण आज आपल्या जे आपल्या समाजातली नसलेली लोक आज आपल्या समाजामध्ये जुळतात, तर कुठेतरी यासाठी आपल्या जे मुंबईचे
मी पण त्याला तसा जीव लावतो म्हणून ते माझ्याजवळ आहेत.
नक्की तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण आज सर्वांना घेऊन तुम्ही सोबत चालतात
हो, आता सर्वांना बोलला तर कसं मी एक गँगस्टर होतो, पण कसे माझी जेव्हा एंट्रीला बघाल तर गर्दी किती असो तुम्हाला तर पब्लिकला माहीतच आहे. पण आता ते थोडा बैलगाडा क्षेत्रामुळे मी ते गुन्हेगारी क्षेत्रावर लांब ठेवलेलं आहे.
आणि कुठेतरी या क्षेत्रामध्ये आनंद पण आहे,
आनंद, भरपूर आनंद आहे, सर्व प्रेक्षकांचा आनंद भेटतो, कोण येतो हात मिळवतो, ते आपल्याला अभिमान वाटतो बस.
कुठेतरी ना एक कपाली आपल्या गुलाल पण लागला जातो संध्याकाळी.
गुलाल तर आहेच ना, ना गुलालाच राहावा.
नक्कीच.
एक परमेश्वर संध्याकाळचा टाइम आहे. आता मी बैल जिंकली, पाठवून दिली घरी.
आता काही दख्खन आणि छोट्या दख्खनचं नियोजन काय आता, कारण खूप मोठी मोठी माता वरच्या साईडला मैदान येतात,
वरच्या साईडला आमचं झालं, निलेश बोलला ते घेऊन जाणार पुसेगावच्या मैदानाला मी.
म्हणजे पुसेगावला आपला दख्खन दिसणार आहे,
छोटा दक्कन आणि मोठा पण दिसणार, वेगवेगळे पायऱ्या करणार आहे मी.
म्हणजे वेगवेगळे पैरे असणार. नक्कीच ना, आम्हाला पण यायचं आहे तिकडे, तर नक्की तिकडे पण भेट होऊ द्या. आणि जसं तुम्ही गाडी चालवलेली
आता कशी तिथली यात्रा असतो, देवाची यात्रा आहे, त्यामुळे आपल्या बक्षीसचा हे नाही, पण देवाच्या दर्शनासाठी एक आपण बैल हाकलू तिथं.
आणि गुलाल झाला तर अतिउत्तम,
बघूया,
गुलाल होणारच, कारण ड्रायव्हर पण सोबत घेऊन जाणार आहेत का?
ड्रायव्हर माझा आज असणार तिथं, हाच गाडी हाकलणार, दुसरा कोण नाही. मी ड्रायव्हर कोणाला बसवणार नाही, कारण आजचे ड्रायव्हर कसं झाले आहेत, मोठ्या गाड्या निघाल्या की त्यांच्या करायला जातात निघाला, पण हा ड्रायव्हर असा आहे गरीबाची गाडी.
कोणीच नाही. बरोबर आहे,
आता आपण तर श्रीमंत नाही आहे, आपण आपले जर प्रॉपर्टी आहे सगळं सर्व काय, परंतु कसं माहिती हा ड्रायव्हर इशारा असा करायला तरी येणार, गाडी बैला झुकणार, स्वतः करणार. दुसरं ड्रायव्हर काय करतात हल्ली बोलावं नाही, पण कसं आहे जातात, अरे नाही रे ती गाडी नको, ही गाडी ती गाडी, आणि गरिबांच्या गाड्या जाग्यावर राहतात, दुसऱ्यांच्या गाड्या पळून येतात.
तेच आहे.
संध्याकाळ झाली का नाव पण नोंदणी बंद आहे, तुम्हाला माहिती आहे.
हो बरोबर आहे,
आता मला नाव द्यायचं होतं वाटतं मोठ्या दक्कनचा, बोलतो नाही नाव नोंदणी बंद झाली, मग आपण रिटर्न चला घरी, बस झाला.
एक गुलाल झाला तरी आनंद.
बस बस बस, आमच्यासाठी एवढा बस झाला.
अजून या आहे
आता पुसेगावचं नियोजन करतात तुम्ही, आम्ही पण येणार आहे. मला तर माझ्या चॅनलवर तुम्हाला शुभेच्छा असतील. पुसेगावचा गुलाल सुद्धा आपल्या कपाली लागो, कारण जे पुसेगावचा गुलाल हा अतिशय चांगला गुलाल मानला जातो.
ना, देवाच्या यात्रेचं आहे ते, तिथं आम्ही जाणारच.
आणि तुमच्या चॅनलला पण मी शुभेच्छा देतो. याच्या पुढे असंच तुमचा बी चॅनल व्यवस्थित चालून दे आणि आमच्या RK ग्रुपचं नाव बी तसंच राहून दे, मस्त चालून दे.
आणि लवकरच आता आम्हाला ती छोटा दख्खन आणि सोन्या ही गाडी पण पाहायची आहे. आता तुम्ही सांगितलं लवकर.
हो, ती पळणार गाडी 100%.
चालेल चालेल चालेल. तुम्हाला अभिनंदन खूप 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 आज गुलाल घेतला त्याच्याबद्दल.
100% ती गाडी पळणार.
चालेल.
ओके.